हॅलो, हां बोला ना. हा होते झालं, मी ते पिंपरखेडले साहेबांसोबत जरा वन मंथ.
मॅडम मॅडम म्हणले होते.
हे मुलाचे वडील आहेत, ही मुलाची आई आणि हा मुलाचा तो लहान आहे, तेरा वर्षाचा.
मंत्री होते, त्यांनी सुद्धा खूप मला त्या काळामध्ये त्या खात्याच्या माध्यमातून मदत केलेली आहे. असा कर्तबगार मंत्री या खात्याला लाभलेला आहे. पुन्हा आम्हाला वाघातून हा प्रसंग आमच्या कुठल्याही कुटुंबावर येणार नाही याची दक्षता घ्यावी ही कळकळीची विनंती आम्ही करतो. त्यांचे हात बांधलेले आहे. शेवटी कर्मचाऱ्यांची संख्या वाढल्यानंतर त्यांना सप्लाय कुठं फार गुजरातला करायचं, कुठेही अशी घटना घडू नये. आज ही घटना घडली. ऊसांचा दळण जास्त असल्यामुळं वाघाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि आपल्या ह्या आमच्या घोड आणि कुकडं पाणी येत असल्यामुळं ऊसाशिवाय दुसरं काही पीक करत नाही. आणि विशेषतः पिंपरखेड गाव आहे, पिंपरखेड जांबूत या परिसरामध्ये.
नोव्हेंबर रोजी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये निधन झालं. तत्पूर्वी बारा ऑक्टोबरला शिवन्या बोंबे, पाच वर्षाची मुलगी, तिचा त्या ठिकाणी बळी गेला.
भागुबाई जाधव वय वर्ष त्र्याऐंशी, आजीबाई बावीस ऑक्टोबरला तिच्यावर हल्ला झाला. ह्या सर्व दुःखद वातावरणामध्ये आता ताईंनी सांगितलं आंदोलन आंदोलन करणं मी तुम्ही चुकीचं केलं नाही. आंदोलन हा लोकशाहीचा गाभा आहे. किंबहुना ज्या काही घटना घडल्या, गाड्या झाल्या, ऑफिस झालं, मी सांगितलं तक्रारी करायच्याच नाही. जर का भविष्य अशा प्रकारचे जर दुःख झालं नसतं तर लोक प्रक्षुब्ध झाले नसते. आता ह्या अशा वातावरणामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले कारखान्याचे चेअरमन देवदत्त निकम, दुसऱ्या कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब भेंडे, जिल्हा परिषदच्या सदस्य आशाताई बुचके, माजी आमदार पोपटराव गावडे, किशन शेठ मुंडे, गणेशजी कवडे, आमचे फॉरेस्ट अधिकारी जितेंद्र रामगावकर, विवेक हौसिंग, प्रशांत खाडे, गोपालराव दाभाडे, संजय शेठ पानसरे.
मुली देण्यास लोक
आणि एक गोष्ट खरी, आता बाब अशी आहे की म्हणजे काही ठिकाणी काही ठिकाणी काही ठिकाणी पाण्याचा दुर्भिक्ष असल्यानंतर आई वडील आपल्या त्या परिसरात मुली देत नाहीत.
त्यांना काय आव्हान काय?
तशा प्रकारची या ठिकाणी बिबट्याची दहशत झाल्यामुळे खरोखरच असं वाटणं साहजिकच आहे, परंतु त्याच्या मनातली ती भीती दूर करण्याचा शासन पूर्ण प्रयत्न करेल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.